1 ऑगस्टपासून सुरू असलेल्या पेसा संवर्गातील भरतीच्या आमरण उपोषणाला 12व्या दिवशी मात्र वेगळंच वळण लागल्याचं नाशिकमध्ये पाहायला मिळालं. 12 दिवस आदिवासी आयुक्त तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी शिष्टमंडळाने वारंवार पत्र व्यवहार करून भेटी घेऊन कुठलाही तोडगा न निघाल्याने अखेर शेवटी 12 ऑगस्ट रोजी राज्यभरातून आलेल्या संतप्त आदिवासी बांधवांनी काही काळ जिल्हाधिकारी कार्यालय व त्यानंतर आदिवासी आयुक्त विभागासमोर ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत कुठलाही निर्णय होत नाही तोपर्यंत आयुक्तालयातील कुठल्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला बाहेर पडू देणार नाही अशी भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, आमदार हिरामण खोसकर, दिंडोरी लोकसभा खासदार भास्कर भगरे, माकपचे माजी आमदार JP Gavit यांनी आदिवासी आयुक्त गुंडे यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळानेही त्यांच्याशी चर्चा केली. लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी वेळ मागावा, आदिवासींच्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्या, न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत न्यायालयाच्या अधीन राहून पेसा भरती सुरू करावी अशी मागणी केली.
संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान की रक्षा कौन करेगा? कमिश्नर मॅडम, कमिशनर मॅडम, हमारा हक्क मागते. पेसा कायदा आपण बघितलं पाहिजे. पेसा कायदा हे अनुसूचित क्षेत्र आहे. त्या अनुसूचित क्षेत्राला पेसा कायदा लागू आहे. पण पेसा कायदा आहे आणि पेसा कायदा कुठे लागू आहे? अनुसूचित क्षेत्राला लागू आहे. क्षेत्र म्हणजे जसं काही नाशिकचा एरिया असेल तो क्षेत्र झाला ना नाशिकचा एरिया. आपला 2 एकर आहे, 2 एकर क्षेत्र आहे, त्याला क्षेत्र म्हटलंय. म्हणून गडबड करू नका. पेसा कायदा अनुसूचित क्षेत्राला लागू आहे. आता मगाचे आमदार खासदार येऊन गेले, त्यांचे भाषण ऐका. पेसा क्षेत्र, पेसा क्षेत्र चालू होतं. चुकीचं मिसगाईड करू नका. आता आपण चुकीचं शिकतोय, यांना काही कळत नाही. म्हणून पेसाची पुस्तकं वाचा, कायदा वाचा. त्याच्यात आहे काही पूर्ण तालुका हे याला पेसा कायदा लागू आहे, पेसाचा पूर्ण लागू आहे. आता बऱ्याच
काय ग्रामसेवकचे आपण नोकर आहेत एवढं सांगा मला.
आणि आपण सांगू त्या ग्रामसेवकने ऐकलं पाहिजे का नाही?
ऐकलं पाहिजे.
आज मला एवढं लाजीरवाणी सांगणं असं वाटतं का आपले सरपंच सदस्य जो ग्रामसेवक सांगेल त्याच्या म्हणजे त्याचा जो निर्णय येईल त्याच्यावरती चालतात. आपण नोकर ठेवलेला आहे तो आणि आपण आपल्या पैशातनं त्याला पगार देतो. सरकार पगार देतो म्हणजे ते पैसे आपले आहेत, सरकारचे नाही आहेत.
दर वर्षाला 20 कोटी रुपये
त्याच्यानंतर चौथा शिक्षण धोरण रद्द केलेले फक्त कोणाच्या जीवावर? मायबाप तुमच्या सारख्यांच्या जीवावर. आम्ही याचा मोर्चा घेऊन गेलो होतो, काही होत नाही यांच्याकडनं. हे फक्त पेसा अनुसूचित क्षेत्र महसूल गाव याच्यातच येण्यात काढतात. याच्याकडे काही दुसरं हे होत नाही, यांना कळत नाही काही.
म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण शिकलं पाहिजे.
आपण एकत्र राहा, लढायला यश मिळालंच.
पेसासाठी येतोय तर पेसाचं आपल्याला पूर्ण ज्ञान असलं पाहिजे. मलाही पूर्ण ज्ञान नाही, पण
आदिवासी विकास भवन बंद करा, बंद करा. आदिवासी विकास भवन बंद करा, बंद करा. आदिवासी विकास भवन बंद करा, बंद करा.
जेवण भेटलं असेल, कसं जेवण खाल्लं, शिळं अन्न खाल्लं आणि शिक्षण केलं. कोणाची परिस्थिती नसेल साहेब, ऐकून घ्या, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या या गोष्टींकडे आणि आमच्या आवाजाकडे लक्ष असू द्या. आमच्या आईवडिलांनी शिकवलं की पोरांना नोकरी मिळेल, या त्यांना नोकऱ्याचं हे होतं कुठेतरी असं लागतंय आणि या सरकारने असं भोंगळ कारभार करून ठेवलं. येऊन नोकऱ्या मागत नाही, आम्ही क्वालिफाय आहेत, त्या नोकरीच्या पात्रता आहे, आमच्या कुवत आहेत, म्हणून नोकऱ्या द्या. पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे.
आपण एक विकास प्रबोधिनी ही पिटिशनर आहे आणि त्याला महाराष्ट्र सरकार त्या म्हणजे विरोधामध्ये टाकलेलं आहे. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे ना, हे रिट पिटिशन कसं चुकीचं आहे ते त्यांनी निश्चित आपल्या तिथं सिद्ध करावं. आपला मार्ग मोकळा करण्यासाठी त्याने प्रयत्न करावा. आपण ते वेळ घ्या, उद्या घ्या, परवा घ्या.
चालेल, उद्याची घेतो वेळ.
उद्या घेण्यापेक्षा तुम्ही 2 दिवसानंतर घ्या, घ्या, उद्याच घ्या.
नाही नाही, उद्या घ्या किंवा परवा घ्या.
मी तुम्हाला सांगतो, आम्हाला अनुभव आहे तो. ते ह्या कॅबिनेटला जोडू नका घेऊ.
बरं, कॅबिनेटला जोडून घे.
हा, असं करा.
साहेब, ऐका ना, ऐका ना, त्यांच्या मताशी मी उद्या कॅबिनेट बिझी असतील, लांबलं समजा.
साहेब, नेमकी काय आता आयुक्त मॅडम सोबत बैठक झाली, आंदोलक सकाळपासून आक्रमक भूमिकेमध्ये, आपण देखील आता आंदोलकांशी बोलताय, काय नेमके आपण समन्वय साधताय?
एक आहे आयुक्त मॅडमला निवेदन देणं. ह्याच्या आधी कलेक्टर साहेबांना हे सगळेजण जाऊन निवेदन देऊन आले. त्याच्यानंतर एक राज्याच्या प्रमुख आदिवासी विभागाच्या म्हणून त्यांना एक निवेदन आणि आमच्या भावना सरकारला पोहोचवा. अनेक वेळा सरकारला त्यांनी पोहोचवल्यात, शासनाकडे गेल्यात, पण शासन दरबारी जे काही सुप्रीम कोर्टात याचिका ह्या भरतीच्या विरोधात याचिका टाकली होती.
तर त्या सुप्रीम कोर्टानं काही याला स्टे दिलेला नाही हे आम्ही म्हणतो. पण मग तेही गोष्ट मुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग त्यांच्याकडेच आहे,
हॅलो, हां,
विधी न्याय विभाग आहे
हॅलो,
आणि त्यांचं हे आदिवासी विभाग असेल, यांना एकत्र एक मिटिंग करणं हा आम्ही आलेले JP Gavit साहेब असतील, खासदार भगरे सर असतील, निकुळे साहेब असतील, खोसकर साहेब असतील, आमचं म्हणणं तेच का आम्ही एखाद्या 2 दिवसात, आता उद्या कॅबिनेट आहे, आम्ही उद्याही मिटिंग लावायची तयारी, मी आता येताना रस्त्यातून सेक्रेटरी आणि CM साहेबांची प्रायव्हेट सेक्रेटरी ह्यांच्याबरोबर बोललो का संतप्त वातावरण आहे आणि योग्य आहे का त्यांना न्याय दिला पाहिजे का ज्या ह्या शिक्षकांना किंवा 17 संवर्गातल्या अनेक विभागांना काही मुलांना जागा दाखवल्या का तू उद्या ह्या गावचा गुरुजी होणार आहे, शिक्षक होणार आहे, आणि त्याच दिवशी ती ऑर्डर थांबलेली आहे. संताप होणारच, साहजिक आहे, पण मग संताप होतो तर तो मांडण्यासाठी ही जेव्हा मंडळी येते तेव्हा त्यांचे दोन शब्द ऐकलं पाहिजे, ज्या कायदेशीर बाबी आहेत त्याच्यात त्या बसवून केल्या पाहिजे. यांची सगळ्यांची मागणी आहे, त्या मागणीशी आम्ही सहमत आहोत का कोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून आम्हाला कामावर घ्या. ज्या दिवशी सुप्रीम कोर्ट आमच्या विरोधात निकाल देईल, कारण आता निकाल विरोधात दिलेला नाही, भरती करू नका असंही सांगितलेलं नाही, गव्हर्नमेंटनं सांगितलं आहे का याचिकाकर्ते कोर्टात गेले तोपर्यंत तुमचं डिसिजन येईपर्यंत आम्ही भरती करणार नाही, ह्या ॲफिडेविट दिलं आहे. तर आम्ही आता ती अर्जन्सी पाहून का ग्रामीण भागात शाळा ह्या झिरो शिक्षकी झाल्या आहेत, 7 वर्ग 2 शिक्षक आहेत, म्हणजे एका बाजूनी भरती होत नाही, दुसऱ्या बाजूनी त्या पिढ्यांचं नुकसान होतं, त्या बच्चांचं नुकसान होतं आहे. म्हणून ही अर्जन्सी प्लस आरोग्याची जी आहे ते कुपोषण मध्यंतरी थोडंफार मॅनेज झालं असेल, थोडंसं सुधारण्याच्या मार्गावर असेल, ते पुन्हा वाढायला लागलं आहे, बालमृत्यूचं प्रमाण वाढायला लागलं आहे, महिलांचं डिलिव्हरीच्या वेळेला मृत्यूचं प्रमाण वाढायला लागलं आहे, कारण स्टाफ नाही आहे. ह्या गोष्टीचा सिरियस करून एक ॲफिडेविट गव्हर्नमेंटला द्यायला भाग पाडायचा आहे, आम्ही पाडणार. गव्हर्नमेंटला सांगायचं का तुम्ही ॲफिडेविट द्या, ॲफिडेविट तयार केलं आहे, डाटा तयार केला आहे, डाटा गोळा केला आहे, कुठेही डाटा नव्हता तो आता नव्यानं डाटा तयार केला का कुठं आदिवासी भागात 13 जिल्ह्यांमध्ये कुठं कुठं या 17 संवर्गातल्या किती जागा रिक्त आहेत असा डाटा आता आलेला आहे. तो डाटा सुप्रीम कोर्टानं मागितला होता, ते दुसऱ्या केसमध्ये मागितला होता, ह्या केसमध्ये त्याला त्याची गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीने तो डाटा आणि ह्या ॲफिडेविट असं द्यायला आम्ही भाग पाडणार आहेत का बाबा तुम्हाला सुप्रीम कोर्टानं भरती करायला काही स्थगिती दिलेली नाही, तुम्ही ॲफिडेविट दिलं आहे आणि सुनावणी होत नाही. ए बाबा थांब रं, सुनावणी होत नाही, तर सुनावणी हो ना हो, आता दुसरा अफिडेविट ह्या सगळ्या सिरियस करून बाबी करून नाही, त्या आहेत त्या सिरियस मांडायच्या का ह्याच्यामुळं एका तलाठ्याला 10-10 5-5 गावं, साधी किरकोळ सारकोळ लोकांना कागद मिळत नाही, ती वेळेत मिळावीत म्हणून यांना ऑर्डर द्या, यांची भरती करा. कोर्टाला वाटलं का ही चुकीची भरती केली, त्या दिवशी कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
12 दिवसापासून हे जे उपोषणकर्ते उपाशी आहेत, तर यांचं उपोषण नेमकं सुटणार कधी की हा अजून उपोषणातच राहणार?
नाही ताई, मी त्यांना रिक्वेस्ट केली होती, अजूनही मी रिक्वेस्ट करतो. उपोषणं अनेक लोक करतात, आपण पाहतो, साखळी उपोषण करतात, आंदोलनं करतात, धरणे आंदोलनं करतात, अशी आपणही करावी अशी मी यांना विनंती केली होती.
त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत ठोस निर्णय काही येत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
अन्नत्याग करणं तोपर्यंत बसावं ना त्यांनी, पण तो जास्त दिवस ते बसणार नाही.
ओके, ते वरती त्यांना नंतर. साहेब, नेमकी आता काय बैठक झाली? सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे, रस्त्यावर उतरले आंदोलक, काय नेमकी आपली भूमिका आहे?
आपलं हे जे पेसा क्षेत्रामधल्या नोकर भरती संबंधात जो प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे त्याच्यासाठी आजपासूनच, सकाळपासून नाही तर हे 1 ऑगस्ट 2024पासून हे आंदोलन चालू झालेलं आहे आणि ह्या आंदोलनाला लवकरात लवकर मार्ग निघावा याच्यासाठी अनेक वेळेस आपले लोकप्रतिनिधी आणि आंदोलनकर्ते शिष्टमंडळ हे वेळोवेळी जाऊन गव्हर्नमेंटच्या बरोबर चर्चा केलेली आहे, मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा केलेली आहे, त्याचबरोबर आदिवासी विकास मंत्र्याबरोबर चर्चा केलेली आहे, परंतु समाधानकारक अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा याच्यावरती तोडगा निघाला नाही. आणि म्हणून आज म्हणजे 9 ऑगस्टला हा निर्णय झाला की सबंध महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यांमधून ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ज्या ज्या भागातील हे मुलं आहेत त्या त्या भागातील सर्व पालक आणि त्यांचे सहकारी मित्रवर्ग आणि सबंध आदिवासी यांनी इथे यायचं आहे आणि त्याप्रमाणे हे सगळे जमा झालेले आहेत. आज मोठ्या संख्येने इथं पाठिंबा द्यायला आलेले लोकांनी कलेक्टर साहेबांची भेट घेतली. आम्ही पण त्यांच्याबरोबर होतो आणि कलेक्टर साहेबांना सांगितलं की मुख्यमंत्र्याच्याकडं आज तारीख आणि वेळ पुढील चर्चेच्यासाठी ही घ्यावी आणि त्या चर्चेतून योग्य तो तोडगा निघावा आणि ह्या मुलांना नोकरीवरती म्हणजे घ्यावं त्यांच्या अर्हतेप्रमाणे, याच्याबद्दल सर्वांची.
सर्व लोकांच्या बरोबर राहून ही चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. त्याचबरोबर त्यांना हे पण सांगितलं की इथं मुलांना नोकरी मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्याच्यातील ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, तलाठी असेल, ह्यांच्या जागा रिक्त आहेत. आणि म्हणून
तुम्ही बोला साहेब, दादा तुम्ही बोला आधी.
इथं एका बाजूला नोकर भरती बंद आहे, एका बाजूला नोकर भरती बंद आहे आणि दुसऱ्या बाजूला शाळेमध्ये मुलं नाही, आपले शिक्षक नाही आहेत. म्हणजे आदिवासीची दोन्ही बाजूला शिशेहोलपट होते. एक शिकलेल्या मुलाला नोकरी नाही आणि दुसऱ्या बाजूला जी मुलं आता शिकायला शाळेमध्ये जातात त्यांना शिक्षक नाही. दोन्ही बाजूने आदिवासींचं मोठं नुकसान होत आहे. याच्याबद्दल सरकार कुठली दक्षता घेत नाही आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याची याच्यामध्ये भेट मागितलेली आहे. आणि मुख्यमंत्री हे सामान्य प्रशासनाचे मंत्री पण आहेत आणि म्हणून मुख्यमंत्र्याकडे ही बैठक लावून याच्यावरती मार्ग काढून हा ताबडतोब प्रश्न सोडवला गेला पाहिजे.
Star 24 Fast News गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.